नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. तर मित्रांनो बघा, आज आलेलो आहे मी दिनकर दत्तात्रय खरात, राहणार कार्ला, डिस्ट्रिक्ट जालना. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी आज आलेलो आहे. एका खांडामध्ये पहा एक नाग बसलेला आहे आणि आता हा नाग आता आपण व्यवस्थित पकडायचा प्रयत्न करू मित्रांनो, कारण थोड्या वेळ प्रॉब्लेम आला तर हा नाग परत खांडामध्ये निघून जाऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे मी आता हा नाग व्यवस्थित जे पळून जाण्याची काळजी घेत हा नाग आता व्यवस्थित पकडत आहे मी. तर बघा, आपल्यासमोर दिसतंय आता अति भयंकर विषारी नाग आहे हा. बघा मित्रांनो, कशा प्रकारे हा नाग मी आता पकडत आहे.
हा हा घरी आहे. यायला लागलो थोडा.
तर बघा, आता हा नाग मी पकडायला मित्रांनो आणि आता आपण हा नाग व्यवस्थित आता एका
अरे डीएम
बॅगमध्ये टाकू मित्रांनो आपण याला आणि आता आपण जंगलामध्ये
बर.
टाकून आपण आता जंगलामध्ये जंगली आदिवासात सोडून देऊ मित्रांनो.
खाल्लेलं नाही काही.
सकाळ सकाळी सहा वाजता हा नाग पकडला मित्रांनो आपण कार्ला या गावात.
गोणी
तर मित्रांनो,
भरणी चित्र पाडा लागेल.
अशा प्रकारे माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
हा.
साहेब मस्त आहे.
नाही धरला तर
धरला ते नेते ना, आता कुठे देते?
धरल्यामुळे म्हणते.
त्याच्या जवळ मंत्र असते ना बाई काही.
दोरी दोरी दोरी.
अरे गोणी दुसरी घ्या.
ए, गोणी डबल द्या, गोणी डबल द्या.
गोणी पूर्ण.
गोणी डबल द्या, डबल.
नाही, डबल नाही जमत, दुसरी पाहिजे.
साक्षी, दोन मिनिटं थांबा, मी आता आले.
करायचं का बंद याला?